महाराष्ट्र शासनाकडून भिवंडी शहराच्या सुरक्षिततेकरता पोलीस उपायुक्त परिमंडळ क्षेत्रामध्ये 557 ठिकाणी तब्बल 1600 सीसीटीव्ही कॅमेरे हे लावण्यात येणार असून यासाठी शेकडो किलोमीटर लांबीची केबल रस्ते खोदाई करून टाकली जात आहे. यामुळे नादुरुस्त होणाऱ्या आणि त्यांच्या दुरुस्तीकरता खर्च येणार आहे. त्यासाठी आपण स्वतः शासन दरबारी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांनी दिले. ते भिवंडी शहरातील सीसीटीव्ही लावताना नुकताच बनवले गेलेल्या कॉन्क्रीट रस्त्यांचं खोदकाम केलं जात आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये चिंता पसरलेली आहे. या प्रश्नावर आमदार महेश चौगुले यांनी पालिका मुख्यालयामध्ये आयुक्त अनमोल सागर यांच्यासोबत बैठक आयोजित केली होती. तसेच सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही लावण्यासंदर्भात निवडणुकीच्या दरम्यान वचननाम्यामध्ये उल्लेख केला होता. ती गोष्ट पूर्णत्वास जात असल्याचा आनंद नक्कीच आहे, परंतु त्यामुळे रस्ते नादुरुस्त होत आहेत आणि शासनानं सीसीटीव्ही लावत असताना रस्ते दुरुस्तीचा खर्च महानगरपालिकेने करावा असे स्पष्ट निर्देशही दिलेत. हा खर्च किमान 40 कोटींचा असणार आहे असा प्राथमिक अंदाज आहे. पालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता त्यासाठी शासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू असं आश्वासन त्यांनी प्रशासनाला दिलंय. त्यासोबतच सीसीटीव्ही लावण्यासाठी लावले जात असलेले खांब हे काही ठिकाणी रस्त्यामध्ये अडथळा ठरणाऱ्या ठिकाणी तर काही ठिकाणी पाईपलाईनवर लावले जात आहेत, ते त्या ठिकाणाहून काढून इतरत्र लावावेत अशी सुद्धा आपण मागणी केली आहे, अशी माहिती आमदार महेश चौगुले यांनी दिली आहे. विकास आराखड्याची पुनर्तपासणी करावी आणि भिवंडीचा विकास आराखडा प्रकाशित झालेला असून त्यावर सूचना आणि हरकती मागवलेल्या नंतर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप देखील चौगुले यांनी केला आहे. तसेच विकास आराखड्यामध्ये आरक्षित असलेले भूखंड मोकळे करण्याचे अनेक मोकळ्या जागेंवर सोयीनुसार नव्यानं आरक्षण टाकलं गेलंय. यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप देखील या संपूर्ण विकास आराखड्यावरील सूचना आणि हरकती यांची पुन्हा एकदा नव्यानं तपासणी करावी अशी मागणी देखील आपण आयुक्त अनमोल सागर यांच्याकडे केली असून त्यांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याचं आमदार महेश चौगुले यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.
भिवंडीमध्ये CCTVचा एक जाळ पसरवण्याचं जे काम होतं ते सुरू झालं आहे. कारण का आमची पण इच्छा होती, आम्ही जेव्हा इलेक्शनला उभा राहिलो तेव्हा मी सांगितलेलं का आम्ही पूर्ण भिवंडी CCTV कॅमेरे लावणार आहे, आपल्या ह्याच्यात बघितलं असेल तर त्याच्यात आत्ता हे स्वप्न पूर्ण होते, कारण का हे गरजेचं आहे. भिवंडी असं एक शहर आहे आणि पहिले प्राधान्य पूर्ण आपल्याला दिले भिवंडीकर, म्हणजे अजून ठाण्या बिण्या म्हणजे एवढं या बाकीच्या ह्याच्यात न करता भिवंडीला चांगलं प्राधान्य दिले, म्हणून आज एक चांगलं भिवंडीमध्ये CCTVचं एक जाळ हे होते.
किती CCTV बसवणार?
त्यात एक 1500च्या आणि 1600च्या आसपास CCTV आहे. एक 560 एक स्पॉट आहे, त्या स्पॉटवर बनणार आहे. पूर्ण म्हणजे कोनगावपासून तर पूर्ण जे परिमंडळ 2 DCP हद्दीतलं ते एक CCTVचं एक त्यांच्याकडे होणार, त्यांचं सगळं कंट्रोल तिकडे DCP ऑफिसला राहील आणि महापालिकेमध्ये पण राहील. म्हणजे महापालिकेमधले पण काय कचरा आहे काय आहे उद्या त्यांना त्याचं हे दोन्हीकडनं त्याचं मॉनिटायझर होईल, कुठे कुठे काय होते. आता पहिले त्यांनी केलं आहे, कामं सुरू केली त्यांनी JCBने केली. म्हणून आम्ही त्याला विचारलं काय एक लाईन तर अर्धा इंच एका इंचची टाकायची, JCBने एवढा मोठा खड्डा करून हे केला. तर त्यावेळेस ते काय एका म्हणजे बोलतो ना, आम्ही पोलीस डिपार्टमेंटमधनं आलो, हे करून आलो, त्या हे ते कोणाला यांना पण विचारलं नव्हतं महापालिकेला, म्हणून त्यांना आपण हे करून आज विचारलं. आज ते छोट्या पद्धतीने खड्डा करतात. 37 करोड तुम्ही बोलतात तसं मी विचारलं, 37 करोड रुपये त्याला खर्च आहे याला सगळं हे करण्यापेक्षा. म्हणून आत्ता आपण तिथे कुठून आणणार त्याचा आपण हे प्रयत्न करू काय पैसे कसे करायचे आणायचे. पण आज जे बनते पण आणि त्यांनी GR तसा काढलाय का हा खर्च महापालिकेने करावा, म्हणून मग महापालिका पण त्याला काय करू शकत नाही, कारण का GR आलाय आणि CCTV पण त्याच्यासाठी काय पैसे लागणार आहेत त्यासाठी आम्ही प्रयत्न करीन, महापालिका प्रयत्न करेल, तो फंड आणण्याचा प्रयत्न आम्ही करू.